साहेबराव नागोजी गिराम वयवर्ष बासष्ट हे रात्री जेवण करून शेतात झोपण्यासाठी गेले होते. या भयंकर घटनेनं अख्खा गाव हादरला. सकाळी लवकर घरी येणारे वडील का आले नाहीत म्हणून मुलगा पाहण्यास गेला तर पलंगावर अक्षरशः संपूर्ण शरीर. पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार कळमनुरी तालुक्यातील वारंगाव मसाई येथील साहेबराव गिराम यांचा जांभरुण शिवारात शेती असून सध्या शेतात कापसाचं पीक आहे. शेतातील कापूस वेचणी करून ठेवल्यामुळे ते अकरा नोव्हेंबर रोजी रात्री जेवण करून शेतात झोपण्यासाठी गेले होते. मात्र सकाळी लवकर घरी येणारे वडील का आले नाहीत याचा शोध घेण्यासाठी गिराम यांचा मुलगा शेतात पोहोचला. यावेळी साहेबराव यांचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात आढळल्याचं त्यांच्या मुलाच्या निदर्शनास आलं. सदर घटनेमुळे घाबरलेल्या मुलानं आरडाओरड केली. या घटनेची माहिती तातडीनं घरी व गावात सांगितली. या घटनेची माहिती गावात समजताच गावकऱ्यांनी शेतात धाव घेतली. त्यानंतर त्यांच्या कुटुंबियांनी व गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलीस आल्यानंतर यावेळी श्वान पथकालाही बोलवण्यात आलं होतं. त्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी येथील उपजिल्हा रुग्णालयात आणला होता. मयत साहेबराव गिराम यांच्या पश्चात पत्नी व दोन मुले असा परिवार आहे.